लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा भारतीच्या वतीने पूरग्रस्त कुटुंबियांना किराणा किटचे वाटप. देवगाव, वडनेर, रुई, लाखीभुकी, करंजा, वाघेगव्हाण, लोहरा येथील विस्थापितांना आधार. नमस्कार, मी विजय माने. आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. परंडा तालुका व धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने परंडा तालुक्यातील उल्का, उल्फा नदीसह सीना नदी व खैरी नदीला पूर आला आहे. या पुरात देवगाव, रुई, लाखीभुकी, करंजा, वाघेगव्हाण, लोहारा या गावांना महापुराच्या पाण्याने वेढा घातला आहे. अनेकांना रेस्क्यू करून पाण्याबाहेर काढले आहे. अशा विस्थापित झालेल्या कुटुंबियांना मदतीचा हात देण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा भारती पुढे सरसावले आहे. या संघटनेच्या माध्यमातून पूरग्रस्त कुटुंबियांना भोजनाच्या किटचे मंगळवारी वाटप करण्यात आले. भारतातील एक राजकारण निरपेक्ष सांस्कृतिक संघटना हिंदू समाजातील विविध गटात ऐक्य निर्माण करून भारतवर्षाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी धर्म आणि संस्कृतीच्या पायावर हिंदू समाजाचे पुनर्जीवन घडवून आणणे हे या संघटनेचे वैशिष्ट्य उद्दिष्ट असले तरीही समाजकार्यात स्वतःला झोकून देणे हे देखील संघटना परम कर्तव्य मानते. या कर्तव्यातून मंगळवारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सेवा भारतीच्या वतीने महापुरात विस्थापित झालेल्या देवगाव, रुई, लाखीभुकी, करंजा, वाघेगव्हाण, लोहारा या गावातील कुटुंबियांना वेगवेगळ्या ठिकाणी विस्थापित करण्यात आलेल्या स्थळी किराणा किटचे वाटप करण्यात आले. या कार्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तालुका कार्यवाहक ॲडव्होकेट अशोक जाधव, उमेश पालके, सागर खंडागळे, विशाल काशीद, पांडुरंग भवर, रवी वैद्य, रणजित रोहिते, बिरुदेव शिंदे, नागेश वैद्य, किरण वैद्य, योगेश डांगे, अक्षय देशमुख, शहाजी चौधरी, समाधान अल्दर, यशवंत काळे, दादासाहेब काळे, कृष्णा पिंगळे, किशोर पिंगळे यांच्यासह इतर स्वयंसेवक संघाने मदत कार्य केले.